DJ Nikhil Martin in the mix.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दौरा मित्रांनो काढला आहे बाणकोट साईड. तर बानकोटला थोडं मित्र मित्र आम्ही लोकं जातो फिरायला. खरं तर त्याच्या मित्रांनी, माझ्या मित्राच्या मित्रांनी आपल्याला त्याच्या घरी बोलवले. तर नक्की माहिती नाही कशासाठी बोलवले, तर आपण जाऊया. पहिला आपल्या मित्रांना घेतो आणि त्याच्यानंतर त्याच्या मित्राकडे जातो. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, आलेलो आहे मी त्याच्या गावी. वाड्यात बघूया गुरं आहेत का त्याच्या. नाही नाही, वाडा सगळा खाली आहे. चला आता त्याच्या घरी निघायचं आहे आता आपल्याला लवकरच. तुमची प्रत्येक वेळची नाटकं आहेत. दुसऱ्यांना गावावरून दुसरा बोलवतो आणि असंच राहतो.
कोण तो खर्च दे.
माणगाव.
कशाला?
तुम्हाला याडच लागले रे राजा.
मला 2ला मंडणगडला पोचायचं आहे, ह्याची जाणीव तुम्हाला असली पाहिजे. तर चला मित्रांनो, आता रिंगटोनचा नाद नाही करायचा. कुठं आहे तू विचार?
देवारेमध्ये या, देवारेमध्ये दीपककडे. ओके, देवारेमध्ये या. हो, शे शे केळशी पाटा.
गाडी पंक्चर झाली सांग माझी.
हॅलो, दीपककडे या, दीपककडे आंब्याखाली.
चल रे बाबा, टाइमपास नको करू.
ते पाहिजे आता लय वापर.
छत्री असावी ह्यांना काय समजताय. नाही पेट्रोल काय गाडीत बघू द्या, वास बघू द्या आधी. ह्याचा सुगंध येतो. सैतानाला बाहेर काढताय. मग इकडे आतमध्ये टाकताव कशी काय?
म्हणजे आता बघा.
<laughs>
इथे काय
भलत्या सलत्याचंच काम नाही हे.
काम नाही. इथे गाडी जर अशी हालत असेल घुसूच शकत खाली कसं.
हां, कहाणी खतम. सावकाश.
नाही नाही नाही, काय माहिती आहे कोण पिणार असेल ना तो बोलणार गाडी दे का इथनं लोटलाच ना गाडी.
हां, 100%. चला निघूया,
निघूया
जाऊ द्या.
आता दिस. आता मानगाव गोरेगाववर तो कोण येणार मला.
चला बसा बाबा गाडीवर चला. तुम्ही कुठे देवारात चाललात?
मी देवाला दाढी म्हणत होतो, मी मालमीच याचा आजार
अच्छा दाढी, मग ह्याला दाढी घरात बनवायला सांगायची.
आजाच मी याचा हो.
तर आता देवारेमध्ये आम्ही लोक पोचलेलो आहोत. आता एक जण येतोय, त्याची वाट बघतोय, मग लगेचच आम्ही निघणार डायरेक्ट बाणकोटला. मित्रांनो मला पण नक्की माहिती नाही आणि सरप्राईज दिलं आहे, कशासाठी नेतोय ते अजूनपर्यंत मला काही सांगितलं नाही, समजेलच आपल्याला पुढे. हा आहे देवारे एरिया.
इथं लाव
या साहेब,
एवढं कशाला पाहिजे?
एवढं लेट का झालं?
तो लाजला
कोण पोलीस? असू दे, आपलेच आहेत ते काका.
दारू बिरू आलेलं बघायला आलो.
तांबेला सोडतात ना, मग आम्ही तांबेत आहोत.
का कान का चोलतोस?
जातो म्हणत होतो.
हा, कुठं माहिती आहे? जर पुढे गेलास ना, आलो आलो, जास्त पुढे गेलास ना
तर आता हा केलशी फाट्यावरून आम्ही आता पुढे निघालोय.
त्या आपल्या कोर्टला, हा जास्त पुढे गेलास तर.
तर पेट्रोल संपलेलं आहे आणि पेट्रोलच्या जुगाडासाठी आता आम्ही कुठं आलो आपण?
शिपोळे बंधारामध्ये.
शिपोळे बंदरला आलो आहे. मंडणगडमध्ये पेट्रोलची कमतरता असल्यामुळे ह्या साहेबांच्या गाडीत पेट्रोल नाही आहे. तरी दाखवायचा
कशाला काय करायचं?
नीट लाव. 1 लिटर बस का रे? बुस लावायला येत आहे ना? नुसत्या गाड्या चालवल्या म्हणजे झालं नाही, सर्व आलं पाहिजे.
सिगरेट तुम्हाला घ्यायला
तर चला पेट्रोल टाकून निघालो आता मित्रांनो आम्ही. आता आपल्याला कुठं टपरीत जायचं आहे, खाऊ घेऊया.
खाऊ घेऊया.
हा मोहल्ला आहे सर्व इकडं.
बोलला हो.
चॉकलेट घेताय? चॉकलेट घ्या, चिक्की द्या.
चॉकलेट घेऊ? चार दे.
तुम्हाला हे दुकान वाटतं माहिती नव्हतं मित्रांनो. आता आम्ही आलो आहे इथे शिपोळे त्या मित्राच्या बागेत जातोय. आणि हे जे पुढे गेलेत डॉक्टर ॲनिमल्स, येतोय.
तुम्हाला यायचं आहे का?
हे ढोरांचे डॉक्टर आहेत,
वाट लावली ना माझी, लावली नाही साप.
गुरांचे. तर आता बघूया, गाय बघायला त्यांना बोलवले.
वाट लावली.
हा वाडा आहे समोर. तुमची ढोरं आजारी पडली असेल तर कॉन्टॅक्ट करा मला, मी यांना पाठवून देऊ शकतो. शब्दाच्या बाहेर नाही.
जाऊन दाखवा.
चतोक 220. बकऱ्या पण आहेत काय हो? ह्या गुरांना आता बाटा कुठं भेटला तर? तर मित्रांनो वाडा असा एकदम रानामध्ये असल्यामुळे बघा वाड्याला आपण टाळं लावलेलं आहे. हो वासरू एकच आहे हो.
गाय एकच घालते.
हो गाय एकच आहे. एवढा मोठा वाडा म्हणजे हिला काय इकडं बांधलेली आहे? ये, तिला ताण लागली 100%. ये ये
हॅलो, आलो आतमध्ये. इथे
शोभन, पाणी आहे?
हा, इथे माती कुठं आहे?
पाणी आहे?
नाही, माती कुठं आहे इथे?
अरे खोल आहे पण हिचा पाणी काय एवढूसच आहे. आमच्या विहिरी बघ पूर्ण काटोकाट भरल्यात. असा तांब्या उडवलास का पाणी पियालास <laughs> म्हणजे पॉवरफुल आहे इकडं सोपान.
दोनच आहेत का हो बकऱ्या? तीन आहेत, तीन. हा कुरावडा मोठा आहे तसं बोललो तर.
बोल, फोन पडेल तो बरोबर भेटेल, व्हिडिओ भेटेल कुठं पण.
त्याला वेळ नाही लागत का? पावसाने बरं आपल्याला थोडंसं हे केलं नाही.
म्हणजे
मित्रांनो, आम्ही लोक मगासपासून बागेत तुम्हाला दाखवलं हा वाडा वगैरे. तर खास करून मगाशी तुम्हाला दाखवलं, त्याने आम्हाला खास करून त्याच्या मित्राकडे आणले जेवणासाठी. तर त्याच्या घरातून आता बागेमध्ये जेवण घेऊन आला आहे. तर आम्ही आता ह्या वाड्यामध्ये जेवणार आहोत. इकडे मंडळी हात धुते. आतमध्ये जेवणाचा प्रोग्राम म्हणजे टेबलवरती ठेवलेला आहे. तर बघा तुम्ही, आम्ही बागेतमध्ये वाडा आहे त्याचा, त्या वाड्यामध्ये जेवण करतोय. तुम्हाला कसं वाटतंय बघत राहा. चला रे,
होता.
हो घ्या.
चला चला या. तुम्ही हात धुतलो की नाही?
हो, आमचा झाला हा दोन.
चल चल, जेवण घेऊ, आपल्याला जायचं आहे. चला.
इथे एक इथे बसा, इकडे बसा, कुठेही बसा, तुमच्यावरती बस चालेल.
कुठे तुम्ही कुठे बसलाय? मी इथे बसू?
हा, म्हणजे तुम्ही आता बॅकग्राऊंड.
चला मग. स्पेशल डिश आहे आपला ना?
हां, काढा तुम्ही, बरोबर वाढणार.
मी नाही, तुम्हीच वाढा.
नाही.
रोहन वाढ.
वाढा तुम्ही, तुम्हाला मी व्हिडिओ काढतो नाही काय?
जरा
हे बघ रे, भात बघ.
घ्या, मी इलेक्शन ठेवलं तर आपण चालू करायचं.
तुझं ताट दे, त्याचं ताट दे.
काय मी काय पियत नाही मी.
मापात पाप.
काय रे?
काय काय?
बागेमधल्या वाड्यात जेवायची मजाच वेगळी आहे. रम्य वातावरण, पाऊस पण आहे.
त्याच्यामध्ये कांदा असेल बघ, कांदा कांदा ते इब्राहिम महिन्यात आपल्या
कांदा कुठं आहे? खोला टिफिन. ठीक आहे.
त्याला कांदा कशाला?
स्पेशल सुका मटन, जबरदस्त.
ते लायटर.
चला घ्या, टाइमपास नको.
चला घे, हे घे.
मला भूक लागायला लागली.
अरे लायटर दिला ना. वाटा तुम्हाला.
वाढा तुम्ही ना.
बकरा बकरा दोन्ही तसेच आहेत.
चल, मला बस झालंस.
तुम्ही एक काम करा, तुम्ही घ्या तुम्ही.
अच्छा, त्याला घेऊ दे त्याच्या हाताने.
हा, ओके, त्याच्या हाताने, तुमच्या हाताने.
चल.
तुमची नुसती घाय जायचं बस.
घाय नाही, मला जायचं आहे, बाकी काय नाही.
हां.
या एकदम सावकाश झाला पाहिजे.
थांबलो असतो नाही तर काय. काय बोलतो?
काय?
या सावकाश झाल्या पाहिजे.
मग
हा कार्यक्रम सावकाश झाला पाहिजे. खाऊया ना.
हम्म,
तर मंडळी, जेवणाची आम्ही आता मस्तपैकी जेवलो आहे. एकदम खतरनाक टेस्ट होती. मला असं वाटतं हीच सरप्राईज असेल आमच्यासाठी, कारण काल ईद झाली, त्या ईदीचं स्पेशल आम्हाला आज सुखा मटण बनवलेलं मित्रांनी, बकऱ्याचं खास स्पेशल. खाऊन चांगलं वाटलं एकदम. आणि बागेमधल्या वाड्यामध्ये जेवलो आम्ही मित्रांनो, अजून एकदम चांगलं फील वाटलं. तर तुम्हाला कसा वाटला हा एरिया तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता जेवलोय आणि पाऊस पण कमी झालाय, तर आता निघायचं आहे. 2:15 वाजलेत, आम्हाला मंडणगडला पोचायचं आहे, त्यामुळे आपण आता लगेचच निघूया. तर चला येऊ मग, भेटू नेक्स्ट टाइम.
चला. चला.
चला चला भाईजान, चला.
चला.
पाऊस पण गेलाय ना, तो पण निघतो आम्ही. चल भाऊ निघतो.
आलं तुम्ही ना आता
100% येणार, तुमच्या शब्दाला जागा राहणार मी. तो एकदम हेवी ड्रायव्हर आहे.
संपला तो.
नाही नाही नाही.
गेलास तू. निघूया.
चल. अहो या, तुम्हाला दिसतंय का रे गाडी? तर चला मंडळी, फायनली आता आम्ही निघालोय. आमची पार्टी एकदम झालेली आहे सक्सेस. आता आम्ही घराकडे जातोय. तर मंडळी, आता आलेलो आहे मी देवाऱ्यामध्ये. इकडे आम्ही तिघांनी गाड्या लावल्यात. तसेच इकडे आमच्या बंधूंनी एक टपरी म्हणजे असं दुकान ओपन केलं आहे. आता दुकानात जाऊया, बघूया, त्यांना आपण विचारूया दुकान कधी चालू केलं आहे. बघू शकता असं छोटंसं दुकान आहे. तर हे दुकानाचे मालक आहेत. हाय साहेब, कधी दुकान काय कधी ओपन केलं?
नमस्कार, या. 5 महिने झाले साधारण.
मग कसा काय आहे प्लॅन?
तुम्ही आलातच नाही तेव्हापासून.
नाही, आज पहिली भेट झाली आपली भरपूर महिन्यांनी, त्यामुळे.
मग
आणि मस्त सेटअप लावलाय साईडला, थोडंसं हे आहे का?
हो, थोडंसं.
अच्छा अच्छा, मग आहे ना व्यवस्थित?
मस्त चाललंय. थोडंसं पाऊस असल्यामुळे थोडंसं.
आणि हां बरोबर, ते तर आहे, ते तर आहे. पण ठीक आहे, एक साईड बिझनेस म्हणून चांगली गोष्ट आहे.
हो हो हो
मस्त आहे, छोटीशीच टपरी आहे,
छोटीशी टोपी.
डेकोरेशन जबरदस्त वाटतंय. तसेच आपले हे साहेब काय बोलतात? काय मग
बा काय नाही, तू पण कर.
घरी कधी जाणार आहेस?
नाही, मी आता निघतोय थोड्या वेळातच.
किती वाजता?
एक 10 मिनिटात निघेन आता.
चालेल चालेल, ठीक आहे.
सुपारी नाही टाकलीस ती. तंबाखू काय मारता सुपारी नाही ते त्यांचा तंबाखू टाकतं बाबू काय रे आमू.
ठार मारशील ना खाणाऱ्याला.
तुला माहिती आहे.
हे कुठलं पान?
हे फक्त साधं.
साधं पान.
बोला पक्का स्टार.
फक्त बोला.
पान खा आणि बोला. तर मंडळी चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये लगेचच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.